आवरलं का नाही तर
माझं का काय नसलं तरी पण मला नऊ दहा वाजते त्याच घरात घरात काय करायचं.
कसं काय घरचं ते शेतीमुळे तू घरचं सोडते ना, परत तो लोड येतो एकदम घरचा, असं आहे.
बाप म्हणतोय नाही काय नसलं तर आता धपाट्याला काय लागत नाही, धपाट पिठलं मग
धपाट्याला सगळं लागतं, काय लागत नाही मग करायचं नाही. तुला लय हाऊस दांडगी,
म्हणते तर मग काय नसलं खायला.
हिला हिला हाऊस लय दांडगी असं. Hello guys, good morning, welcome to my new blog.
असं कोण झोपतंय? असं कोण झोपते का? हम्म? मम्मीचा स्वयंपाक चाललाय, स्वयंपाक.
थालीपीठ थालीपीठ खायला
आ
थालीपीठ खायला या
थालीपीठ म्हणते मम्मी,
खायला या गरम गरम
धपाटे पेशल.
धपाटी या धपाटी खायला या दोघं जण bagheera. हे संडू झालं तेवढंच आणि तेवढंच संडू संडू संडूला बाहेर फिरायचा वेध लागलाय, बाहेर फिरायचा वेध लागलेला आहे. पोट हलकं हलकं करायला, पोट हलकं हलकं करायचं आहे.
<laughs> किती दबकतेस.
आबाड आबाड पाणी
चला.
आवरलं का नाही तर
माझं का काय नसलं तरी पण मला नऊ दहा वाजते त्याच घरात घरात काय करायचं.
कसं काय घरचं ते शेतीमुळे तू घरचं सोडते ना, परत तो लोड येतो एकदम घरचा, असं आहे.
बाप म्हणतोय नाही काय नसलं तर आता धपाट्याला काय लागत नाही, धपाट पिठलं मग
धपाट्याला सगळं लागतं, काय लागत नाही मग करायचं नाही. तुला
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तुला लय हाऊस दांडगी,
म्हणते तर मग काय नसलं खायला.
हिला हिला हाऊस लय दांडगी असं करायची आणि
आयुष्य गेलं ह्यातनीच की माझं आयुष्य गेलं ह्यातनच.
हा यातनंच गेलं आयुष्य
हे बाबा, हे बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा.
धपाट्यात ना.
हा
हे जाऊन लवकर जेवायचं आज गाईच
घे घे तिथलं पन्नास रुपये
फराळाचं स्पेशल गाईच. चला हां जा घेतो की. आणि इथं बघा फिरतो इकडं तिकडं, पप्पा झाडांना पाणी घालतात. कुठे गेलं? इकडं आहे ते, ये इकडं आहे. चला जाऊ आता, पटकन आवरू, पटकन जाऊ. हां हे लय झालं बास शिकार.
बस का
चला जाऊ.
किधर ती डबा दे मला.
आवरलं का नाही अजून?
हा
उरकलं का नाही?
वय बाबा काय सांगायचं बाबा,
आज जरा हलका पाऊस पडला इकडं,
पाऊस पडला बरं वाटतंय, लय गरम होत होता
जरा आता गार थंडावा आहे ना,
गार,
ते बरं आहे.
नाहीतर लय धस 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 काय सांगायचं.
हम्म.
त्यात शेंगा काढल्या, त्यातच पाऊस आला, गोळा कर हे कर.
मग साधं काम आहे. पाऊस पडलाय, तुम्हाला विश्वास पटणार नाही पण दाखवतो पाऊस पडलेला. साहेब आमचं इथं पडल्यात, पसरल्यात साहेब, अंधारात दिसणारच नाही. इथं दाखवतो.
ए, इतना अंधेरा क्यों है मेरे भाई?
पाणी दिसते का? पाणी साठलेलं. पाऊस पडून गेला. मग कुठं होतीस तू सकाळपासून? इथं होतीस. अगं बाप, मला धरता काळू. भुका लागली, भुका लागली. भिजलेला दिसतोय जरा. हम्म बघू, जेवलीस का? जेवायचं आहेस वे? मग जेव की. हो बाप रे बाप. शेकिन thank you.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
गुदू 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 गुदू. मम्मी अगं बापरे, पळतच गेला वा. भुका लागल्या त्याला, भुका लागलेल्या आहेत.
काय पडी पडी
लवकर करा.
काय चाललंय कुणाचं, काय चाललंय कुणाचं, काय चाललंय.
येव जळा लागलं बघ. पप्पा मम्मी लगेच जातात असं. बघ्या मम्मी पशी गेला की लगेच जराशी आहे का ना बघ्या.
किती भरपूर ठेवली हो त्याला तर.
अरे बापरे, डान्सम डॅन्सिंग. चला आहे का बाप्पा.
लय मजबूत केलं त्याला.
आळस दे आळस, झोप अजून माकड तोंडी.
तुम्ही न खाल्लाच नाही त्याला.
चला,
बाई इथं गरम झालाय पोटा, तुमचं पडलंय
आता महिनाभर आणायचा नाही त्याला,
दंगा परत सुरू झाला आमचा.
उन्हाळा.
उन्हाळा.
ओके, चल.
हे बघा, दोघं झोपले, एकानं सळीच्या बाहेर तोंड काढले आणि बघतो कसं बाग आहे. हो का, काळा माकड तोंड, रागानं बघ रागाना.
धडकशील का नाही बच्ची लाडकून सगळे पण निघायचे नाही आम्हाला.
हे बघा, सळी एवढं तोंड मोठं आहे ते.
न इकडं
निवांत गारव्याला झोपलेत बघा इकडे. चंद्र इकडे आहे.
उद्या लेट उगवणार.
चला
झोप जा, जा झोप जा.
जातो, गुड नाईट बघा, गुड नाईट बंगिंग, good nighty, good nighty, tata, bye bye.
गुड नाईट म्हण मग. Good night, good night. त्याला आनंद झालाय पाऊस पडल्यापासून.
थंडा गारवा आहे ना.
आत कुठे येतं, इथंच बसलं, आतच येणार.
बर, चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तर तले बाय गाईज.